तू हा, तू. तू.
हे पुरे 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 वेल बेल खाल्ले. हे बघा असा हा पुरा खाऊन टाकला. हे बघा अशी फुलं आलेली होती,
फळा पडलेली सगळं.
फळा पडली होती, पुरा खाऊन टाकला. हे बघा
तो पाट तो बघ, तो पाणी येतो पाट. हय पाणी चोवीस तास. एकदा पाणी थांबयला ना पावसाचा का चोवीस तास पाणी रावता हय. हो सगळो प्लॉट ना ह्या गव्यांका लागान सोडलेलो हा. हा बाबा, हा मी नाही येणार. का माटो घालूचो असता असो क्रॉस माटो घालू.
मध्ये मध्ये खाली ती, मध्ये खाल्ली.
हम्म, हम्म, हम्म. ओके, राहून दे, ठेवा.
प्रकाश पण खा खा खाल्लं.
तसेच राहा. हो मेले मग
हे मेले अशी. हे बघ पानं,
तो वेल मेले.
हे बघा अशी हे वेल मेले. हे
हा नमस्कार भाऊ, अं, भूषण परुळेकर बोलतोय. ते को- हे आले आहेत, न्यूजवाले आले आहेत कोसळेकर. अं, इथे प्लॉटवर भा- भाजीचे हे केले आहे, भेंडी वगैरे खाली तिथे. मी परुळेकर बोलतोय, शंभू परुळेकर. प- परवा पंचनामा केला ना, भाजी वगैरे खाली दो
हे दाखवतो. हो, हे वेल खाली असे खाले सबन हे का तोपर्यंत झालं शूटिंग, तोपर्यंत शूटिंग झालं. अशी मेहनत करून हे बघा काय करतो आता.
तो वेल व्यवस्थित आहे. काय नाही तो पुरो दाखय आणि हो हो खालतोय.
हे बाद झाले. हे बघा अशी कुपून टाकली. हो, हे बघा काय नाही, गेली बघा मुळा हे गेली पूर्ण. चार पाच हेक्टरमध्ये आम्ही लागवड केली आणि नाही म्हटलं तर ते चार ते पाच लाख रुपये आमचं नुकसान झालंय. आम्ही म्हणजे लोकांकडून पैसे आणले, काही दागिने सुद्धा बँकेमध्ये ठेवून हे लागवड केली. आज ते जे केलं त्यात दहा हजार सुद्धा मिळणार मिळणार नाही अशी आमची अवस्था झालेली आहे. आणि आज कसं, आज फुललेली झाडं आहेत, फुलं पडलेली होती. आज ही गणपतीसाठी आम्ही गणपतीपर्यंत चांगल्या प्रकारे त्याला मागणी होती आणि चार पैसे आम्हाला मिळणार होते त्याची अपेक्षा होती, पण अपेक्षेपेक्षाही नाखुश चालू आहे आता. दोडकी आहेत, दोडकी, वाली, भेंडी, तसंच कारली, चिबूड, भोपळा, वाल अशा प्रकारची काकडी अशा प्रकारची लागवड केली. पंचनामा फॉरेस्ट खाते आले, त्यांनी पाहणी केली, पंचनामा केला, त्यांनी शूटिंगवर घेऊन गेले. आता ते त्यांच्या लेवलीप्रमाणे ते करतील, पण त्यांनी येऊन गेले, इतर कोण आले नाहीत, पण ते फॉरेस्ट खाते येऊन गेले ते. ह्या वर्षी मला तर वाटत नाही, कारण ह्या वर्षी म्हणजे आमच्या स्वतःच्या गणपतीलाच मिळेल ही सुद्धा माझी शाश्वत नाही.
अशी असं मनोहर जयराम मटकर.
तुमचं नाव काय?
चार साडेचार हेक्टर क्षेत्र होतं. यावर्षी पाऊस पण जरा व्यव लवकर लागल्यामुळे प्रॉब्लेम झाला. बियाणं बोगस आल्यामुळे रु दोन तीन वेळा बियाणं घातलं, दोन तीन वेळा खर्च झाला. तिसऱ्या टायमाला बियाणं रुजून आलं. आत्ता व्यवस्थित होत होतं आणि गव्याने आता एक दोन दिवसापूर्वी गवे आले, गव्याने पूर्ण नासधूस केली आहे. ह्या क्षेत्रात पूर्ण दोडकी आहेत, बाजूला भेंडी आहे, पाठीमागे हे आहे, वाल आहे, समोरनं चिबूड आहेत. काय सर्व प्रकारचं पीक घेतलं होतं, पण काय यावर्षी गव्याने नुकसान केल्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. यावर्षी मार्केटला भाजी आम्हालाच विकत आणावी लागेल असं एकंदर चित्र निर्माण झालं आहे. आणि याला गव्हर्नमेंट कारणीभूत आहे, कारण गव्हर्नमेंटला गवे पाहिजेत, शेतकरी नको. काय माझं नाव शंभू विनायक परुळेकर.
तुमचं नाव काय?